नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेतीतंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने भाजीपाला आणि फळझाडांचे उत्पादन वाढवण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दर्जेदार आणि कीड रोगमुक्त रोपे तयार करण्याचे प्रशिक्षण दिले जाणार असून रोपवाटिका उभारण्यासाठी पन्नास टक्के अनुदान मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजनेची संपूर्ण माहिती व अर्ज प्रक्रिया बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, राज्य व केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवत असतं. त्यातीलच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजना. या योजनेअंतर्गत दर्जेदार रोपे तयार करून पन्नास टक्के अनुदानावर रोपवाटिका उभारण्यात येणार आहे. योजनेचा मुख्य उद्देश हा शेतकऱ्यांसाठी रोग व कीडमुक्त भाजीपाला रोपे उपलब्ध करणे, शेतीबरोबर अतिरिक्त व्यवसायाच्या संधी निर्माण करणे व उत्पादन आणि उत्पन्न वाढवून शेतकऱ्यांना सशक्त बनवणे हा आहे. या योजनेचा अर्ज भरण्यासाठी अर्जदाराकडे किमान झिरो पॉईंट चाळीस हेक्टर जमीन असणे आवश्यक आहे. तसेच रोपवाटिकेला पाण्याची कायमस्वरूपी सोय असावी. रोपवाटिका, शेड नेट हाऊस किंवा हरितगृह या योजनांचा लाभ घेतलेले अर्जदार या योजनेसाठी पात्र राहणार नाहीत. महिला कृषी पदवीधारकांना अर्ज केल्यास प्रथम प्राधान्य देण्यात येईल. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिकेचा अर्ज करण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक, बँक पासबुक, कृषी पदवीबाबतचे प्रमाणपत्र, शेतकरी गट असल्यास नोंदणी प्रमाणपत्र व स्थळ दर्शक नकाशा ही आवश्यक कागदपत्रे आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महाडीबीटीच्या वेबसाईटवरून ऑनलाईन अर्ज करू शकतात किंवा अधिक माहितीसाठी कृषी सहाय्यक, कृषी अधिकारी यांच्याशी आपण संपर्क साधू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजनेचा लाभ आपण घेऊ शकतात. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.